उठा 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 राजे, उठा <laughs> उठा. <laughs> चला. अहो मॅडम तुमची टेस्ट घेणार आहेत डान्सची,
डान्सची चला करून दाखवा.
नाहीतर काय खरं नाही.
काय हिरो व्हायचं ना तुम्हाला?
आणि ही संधी हुकली ना तर दुसराच कुणीतरी हिरो व्हायचा.
कदाचित आमच्यापैकी कोणीतरी, म्हणजे मीच.
चले काय.
हिरो हिरो बघ धडपडतोय.
हा बस, सर्कस नकोय.
ते ते
काय काय? हा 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 हा. मी काय म्हणतो नंदिनी, ते आपल्या राजालाच हिरो करण्यापेक्षा आपल्या घरात एवढी दोन हुशार मंडळी आहेत, यांच्यापैकीच कुणाला का हिरो करत नाहीस?
नाही, तुमची शंका बरोबर आहे पापा,
मग?
पण या दोघांची थोबाडं इतकी सुंदर आहेत ना की मला बस झाला हसणं. जा चहा घेऊन ये.
हो, ते कुठे, ते तिकडे ते, हो हो.
आणि तू इडली वाढ.
हो.
वा दीदी, असा नाचणार वाटतं हा तुझ्या सिनेमात. वा, नाचता नाचता चक्कर वगैरे नाही ना येत? प्रेक्षक पडदा फाडणार नाही त्याची काळजी घे बाई. <laughs>
राजा, नीट लक्ष देऊन सगळं व्यवस्थित आठवून करून दाखव. तुझ्यावर आणखी किती मेहनत घ्यायची हे मी त्याच्यावरून ठरवीन. ताल, लय याच्यावर नीट लक्ष ठेव. लक्ष कुठे आहे तुझं आज?
ते ते मॅडम,
अरे काय बघतोयस?
मॅडम, मॅडम, मॅडम,
परत तेच.
मॅडम मॅडम काय? मॅडम नाचणार आहे पडद्यावर? आणि दीदी, हा असला डान्स बघायला तुम्हाला बोलवलं होतंस? आणि म्हणे राजाची टेस्ट घेऊया. <laughs> एक काम कर, कावळा असतो ना कावळा, त्याच्या जीवनावर पिक्चर काढ आणि याला डोम कावळ्याचा रोल दे. <laughs> खूप मजा येईल. <laughs>
अरे आज काय झालंय तुला? रोज जरी आज का नाही जमत?
ते मॅडम ते.
एक मिनिट जय.
मी निघते बुवा. तुझा हा हिरो बऱ्यापैकी तयार झाला ना की बोलव मला. हा दीदी, एक सांगू, सोडून दे याचा नाद. अगं हे पात्र आयत्या वेळेला घोळ घालेल. हा हमाल त्या सुपरस्टारची बरोबरी करूच शकणार नाही. <laughs>
यो नाच आहे का झेंडा वंदन? हे आपल्याला नाही जमणार, आपण जातो.
राजा, जी गोष्ट आपल्याला कळत नाही त्याची कधीच टिंगल करू नये.
अहो मी टिंगल करत नाही, पण देवा शपथ सांगतो, यो यो डान्स आपल्याला जमणार नाही. मरू दे, मी जातो. अरे काय करताय काय तुम्ही ते?
का जमणार नाही? तुला नाचायला येत नाही म्हणूनच शिकवते. हा पहिला धडा आहे.
अयो पहिलाच धडा जमत नाही तर अक्का डान्स काय जमणार? आणि दात अशा या मोकळ्या जागेत खुल्या मैदानावर आपल्याला नाही जमणार, मी जातो.
उघड्यावर मोकळ्या जागेत म्हणजे?
म्हणजे आम्हाला सवय नाही हो असं नाचायची. आमचा डान्स म्हणजे कसा, अडी अडचणीतून, बॅगा बॅगातून, बॅगा बॅगांच्या वर ह्यो असा.
माणूस आहे का साबण?
हातात सापडेल तर शपथ नुसता पळत सुटतो.
मॅडम, माझा डान्स नाही आवडला तुम्हाला? अहो त्यामध्ये सुद्धा शास्त्र आहे गिराईक पकडण्याचं.
Shut up.
हा, उभा राहतो. हा, गप गप, मला वाटलं गप.
मी काय सांगते ते नीट ऐकून घे, ओके? संगीत आणि नृत्य दोन्ही अंगात भिनवण्यासाठी शास्त्राचा, तपश्चर्येचा आधार घ्यावा लागतो.
कोणाला?
जो नाचतो आणि गातो त्याला, ज्याला हे सगळं यावंसं वाटतं त्याला.
इथं नाच गाण्याचा कोणाला शोक आहे मॅडम? हा, 10 बोजी उचलायला सांगा, एका डोसक्यावर उचलतोय बघा. पण या भानगडीत नका पाडू मॅडम मला.
अच्छा, म्हणून तू पळत होतास तर?
आम्ही बोलतो ना.
बर, तुला दिलीप कुमार हे नाव माहितीये?
कोणाला माहित नाही? समजत नाही माहित आहे की दिलीप कुमार या असं असं करतोय, अनारकली अनारकली.
आणि अमिताभ बच्चन?
लय मोठा माणूस, कुलीमध्ये काम केलं ना माझं, हमालाच.
बरोबर.
हे एवढा उंच, बायको एवढी ठिंगणी, जया बादुडी.
नाही.
तू हसला का घसा साफ केला? हे करतोय हे. कसली बटणं दाबतेत? अरे चिनू महा कलर, अरे वा वा, काय करतेत किती? नुसतं हातच दिसतोय. दिलीप कुमार सिनेमाचं व्हायलं, आमचं व्हायलं, इथं प्रत्यक्ष हजार बानगडी. हे कोणाला टाइम आहे समज करायला?
त्याचेच पैसे मोजणार आहे मी तुला, समजलं?
कधी मोजणार आहे कोण असतो?
ये मेरा अमिताभ बच्चन. <laughs>
कौन है वो माई का लाल जो अपनी मां का दूध आजमाना चाहता है? आजा सामने।
क्या डायलॉग है, क्या डायलॉग है, आई शपथ. वाह वाह.
कुत्तों कमीनों, अब हाथ उठा के दिखाओ।
हाँ.
आओ, एक एक की खाल न खिंचवा दी तो मेरा नाम भी विक्रम नहीं।
हाँ. डरना नहीं, आई बस मेरा चिंटिया दादा.
राजा, राजा, तसं नाही करायचं.
हाँ, हाँ, क्या बात है, अरे वाह वाह वाह.
सारा मोहल्ला जला के राख कर दूंगा, समझे?
हाँ चिंटिया दादा, सेम टू सेम चिंटिया.
राजा, थिएटर नाही हे, हे घर आहे.
अच्छा अहो ते
ओरडू नकोस वेड्यासारखा. शांतपणे बैस आता.
ते घालवू नका, तो चांगला डायलॉग बोलतोय मायकलाल.
बस ये मंगलसूत्र हट जाए तो मिल जाएगी हमें हमारी पुरानी माया। माया, उतार कर दे दो ये मंगलसूत्र डॉक्टर साहब को वापस और चलो हमारे साथ। क्या हुआ माया? मंगलसूत्र एक पीले धागे से ज्यादा और कुछ नहीं होता। एक सोने का बना हुआ लाइसेंस समझ लो, पीले धागे में लटकाया हुआ। तो निकाल फेंको इसे अपने गले से
राजा, हेच तुला करायचंय.
और चलो हमारे साथ। इसमें इतना सोचने की क्या बात,
हे असलं जमणार नाही हो.
एक दिखावा ही तो है ना।
मग सामान उचलायचं आणि चालायला लागायचं.
नको मॅडम, मला नोकरीवर काढू. आमच्या अमलपुरामध्ये कामाला तोटा नाही हो, पण पाण्याची लई पंचायत. माझी बहीण पण हंडा घेऊन पाणी पाणी करत मेन रोडवर आली. समोरून एक ट्रक येत होता. तिला तो ट्रक दिसला नाही, तिला दिसत होतं फक्त पाणी. दिली की हो धडक त्या ट्रकनं माझ्या बहिणीला. पायावर ट्रकचं चाक गेलं आणि कायमची लंगडी झाली माझी बहीण. बघा अहो अहो ती एका पायावर तयार हो लगीन करायला, पण पोरगा कुठं आणायचा, पैका कुठं आणायचा, तुम्ही सांगा madam.
Well done, well done Raja. यालाच ऍक्टिंग म्हणतात.
नाही मॅडम, अहो हे ऍक्शन नाहीये. अहो अहो खरंच माझी बहीण लंगडी आहे हो, खरंच. तिचं लगीन करायला मला पैका पाहिजे मॅडम. मला नोकरीवर काढू नका मॅडम.
ओ, I am sorry. मला वाटलं तू.